नमस्कार शेतकरी मित्रांनो, म्हैस खरेदी करण्यासाठी स्टेट बँक देत आहे 10 लाख रुपयांचे कर्ज, कोणतेही तारण देण्याची गरज नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. शेतकरी आणि पशुपालनासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI आता म्हैस खरेदी करण्यासाठी 10 लाख रुपयांचे कर्ज देत आहे आणि विशेषतः म्हणजेच यासाठी कोणतेही तारण देण्यासाठी गरज नाही आहे. ही योजना खास करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आणि दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही खूप अतिशय महत्त्वाची आहे. ज्यांना आपले व्यवसाय वाढवण्याचा विचार आहे त्याच्यासाठी तर अतिशय महत्त्वाची आहे. चला या योजनेबद्दल विस्तार माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा शेतकरी मित्रांनो, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. कर्जाची रक्कम 10,000 ते 10 लाख रुपयापर्यंत राहणार आहे शेतकरी मित्रांनो. तारण नाही, कोणतेही मालकांचे गरज नाही, फक्त क्रेडिट स्कोअर आणि उत्पन्नाचा पुरावा हवा. कर्जाची मंजूर 1 ते 7 वर्षे, ज्याच्यामुळे EMI सुलभ राहील. प्रोसेसिंग फी कमी किंवा काही योजनेमध्ये संपूर्ण माफ. ऑनलाईन अर्ज SBI YONO ॲपद्वारा घरबसल्या अर्ज करू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर कसा करायचा विचार येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्याच्यावर एक आपण व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत या योजनेत कोण कोण अर्ज करू शकतात. म्हैस खरेदी करण्यासाठी SBIचे काही अर्ज मिळवण्यासाठी काही सोप्या अटी आहे, ते चला ते आपण बघून घेऊया. तुमचे वय 21 ते 58 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. किमान मासिक उत्पादन 15,000 रुपये असणे आवश्यक आहे. याशिवाय तुमचे क्रेडिट स्कोअर 750 किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला शेतकरी दूध व्यवसाय करणे किंवा पशुपालन असतील तर ही योजना तुमच्यासाठी आहे. विशेष म्हणजे SBIच्या योनो ॲपद्वारा तुम्ही या योजनेचा अर्ज करू शकता. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, मी याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येईल. म्हैस खरेदी करण्यासाठी अर्ज घेण्यासाठी काही मूलभूत कागदपत्राची गरज आहे. चला ते आपण कागदपत्रे जाणून घेऊया. कागदपत्रे: ओळखपत्र जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा जसे की राशन कार्ड, वीज बिल, पासपोर्ट, उत्पन्नाचा पुरावा, मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट, सॅलरी स्लिप किंवा ITR. आता इतर पासपोर्ट आकाराचे फोटो, अर्ज फॉर्म. अर्ज प्रक्रिया कशी राहील? SBIने कर्ज प्रक्रिया अत्यंत सुलभ केली आहे. तुम्ही SBIच्या अधिकृत वेबसाईट किंवा योनो ॲपद्वारा अर्ज करू शकता शेतकरी मित्रांनो. भरल्यानंतर तुम्ही काही माहिती तपासले जात आहे नाही. जर तुम्ही सर्व काही ठीक असेल तर कर्जाची रक्कम 1 ते 2 दिवसात तुमच्या बँक खात्यात जमा होते. काही जास्त दिवस लागत नाही शेतकरी मित्रांनो. ही डिजिटल प्रक्रिया शेतकऱ्यांना काही पशुपालनासाठी म्हैस खरेदी करण्यासाठी अतिरिक्त निधी उपलब्ध करून देते, ज्याच्यामुळे त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी मोठी मदत होते. SBIने व्याजाद्वारे इतर बँकेपेक्षा कमी ठेवलेले आहे, जसे की 10.30% पासून सुरू होते. जर तुम्ही सरकारी कर्मचारी किंवा रक्षण दलात असाल तर तुम्हाला कमी व्याजाद्वारा लाभ मिळू शकतो. अर्जाची तरफेड सुलभ करण्यासाठी लवकरच EMI पर्याय उपलब्ध आहे. म्हैस खरेदी करण्यासाठी हे कर्ज घेतल्यास तुम्ही तुमचा दूध व्यवसाय वाढवू शकता, ज्याच्यामुळे तुमचे उत्पादन वाढेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळतो. स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सर्वात मोठी आणि विश्वासार्ह बँक आहे. म्हैस खरेदी करण्यासाठी कर्ज घेण्यासाठी SBI निवडल्याचे कारण म्हणजे त्याच्या पारदर्शक प्रक्रिया, कमी व्याजदर आणि ग्राहक केंद्रित सेवा. शिवाय योनो ॲपमुळे अर्ज प्रक्रिया सोपी आणि घरी बसल्या तुम्हाला करता येईल. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर sbi.com इनला भेट द्या आणि त्याच्यावर तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.